चल <laughs> का लागला आणि आपण एका निवडणुकीच्या अगोदर देखील मुलाखत घेतली होती आणि त्यावेळी मी सांगितलं होते की एक सामान्य शेतकऱ्यांचा मुलगा हो गाडीवर पूर्ण कोणाऱ्याची कामं करणारा आणि संध्याकाळी बारावी वाजले तरी हकेला हो देणारा ने नेता म्हणजे शरद पवार साहेब आज नगराध्यक्ष म्हणून निवडून स्वतः तर निवडून आले सोबत सत्ता नगरसेवक निवडून येणे सोपी गोष्ट आहे सर्वसामान्य कार्यकर्ते नगरसेवक झाले आणि स्वतः भाऊ प्रचंड लीन निवडून आहेत ही खरच आज एकंदरीत पाहायला गेलं तर लोह्याचं राजकारण कुठं चिघळव काही वाटत होतं काही वाटत होतं परंतु आज लोहळ्यानं सिद्ध करून दाखवलं पैसाही कुठं चालणार नाही माणूस का ना जे माणसं सातत्यानं राजकारणामध्ये काम सातत्यानं करत असतात आणि नदीचा माणूस कोणत्या पक्षाचा कोणत्या पार्टीचा माणूस कोण आहे हे न बघता माणसाचं काम काय आहे आणि माणसाचं काम करणं गरजेचं आहे विचाराचा माणूस म्हणजे शरद पवार साहेब आपण आज निवडून आलात आपण निवडून आलात सोबत सतरा नगरसेवक हो निवडून आलेत एकंदरीत आम्ही जवळपास आता साडे आठ वाजलेत आणि जवळपास आपल्या बारा वाजल्यापासून आप सब फिरतात सत्कार घेतात आज आपण घरीच मला देतो एकंदरीत भावना काय कसं वाटतंय खरं सांगायचं मला तर खूप आनंद वाटतो कारण कोणालाही वाटतं की वा गुलाल गुलाला अंगार पडला पाहिजे कारण इतका मोठा एक सामान्य कुटुंबातला माणूस इतक्या मोठ्या शक्तीच्या विरोधात माननीय आमदार लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी उमेदवारी मला राष्ट्रवादी पक्षाकडून दिली आणि समोर एक धनशक्तीवाला एक खूप मोठा माणूस होता त्यांच्या विरोधात जनशक्ती माझ्या बाजूने होती आणि जे गाव करील ते राव काही करत नाही म्हणतात त्या पद्धतीनं गावानं क दाखवलं की बाबा सर्वसामान्य चळवळीच्या पाठीमागे राहायचं आणि लोकांना जनादेश दिला की राष्ट्रवादी पक्षाला सतरा नगरसेवक बहुमताने दिले आणि त्यांच्या घरातले सहाला सहा उमेदवार पाळले पडले मग सहाला सहा पडले आणि मोठ्या फरकानं पडले आणि मोठ्या फरकानं पडले साध्या आमची मंजलवाड मामी म्हणायची उभे आहेत त्यांनी नगराध्यक्षाच्या मेसेसला पाळलं जवळपास सातशे मतांनी पाळलं म्हणजे अशा खूप मोठ्या फरकाने त्यांनी म्हणजे लोकांनीच हातात चळवळ घेतली ते भल्या भल्याची ओळख बंद होत त्या निमित्तानं त्या पद्धतीने ती झालेलं आहे त्याच्यामुळं जन चळवळ उभा होती या निवडणुकीला त्याच्यामुळे लोकांनी निवडणुका ही हातात घेतली होती नक्कीच आता म्हटलात की एक महाराष्ट्रावर चर्चा झाली होती की सहा उमेदवार दिले होते त्यानंतर आम्ही जी मागे निवडणुकीच्या अगोदर दोन दिवसापूर्वी मुलाखत दिली होती त्यावेळेस प्रश्न विचारला सहा देण्याचा मागचं कारण काय त्यावेळेस सांगितलं की पैसा आपण माझं आपले निवडून आले पाहिजे आणि एकंदरीत काय या गोष्टीकडेच पाहणार पैसा बी गेला माझं गेली नाही पैसा तर जाणारच होता कारण लोकांना ठरीलच होत की त्यांना म्हणजे द्यायचं नाही आमचे सर्वसामान्य कुटुंबातले उमेदवार होते आणि त्यांचे धनदानगे उमेदवार त्यांचे माझा पैसा आणि माझे उमेदवार अशा पद्धतीने त्याचं काम होतं तुम्हाला वेळेस म्हणलं होतं की माझं गाव माझी जबाबदारी असती परंतु त्याची तसं नव्हतं माझं गाव माझी जागिरी म्हणून त्याने घरचे सहा उमेदवार दिले होते त्याच्यामुळे ते लोकांना लोकशाहीला कुठेतरी ते घातक होतं लोकांना ओळखिलं होतं किल्याबरोबर घरचे दोनच उमेदवार होते तर इतक्या पैशाचा अमाप भ्रष्टाचार करून आपण म्हणतो ना देवाचं गावाचं गरीब माणसाचं जर पैसे खाली तर देव बरं करत नाही त्याच पद्धतीने आज तसं घडलेलं आहे किती गरीब माणसाचे पैसे खाली म्हणून आज समज धोबी पिचाड लोकांनी त्यांना केलेले घरी बसवलेले सहाला सहा उमेदवार त्यांची नक्कीच हवं आपण तरुण वेळापासून प्रचंड काम करताय रस्त्यावर उभा टाकून काम करता सामान्यांचं काम करता, करता। आणि आज आपल्याकडे एक मोठी जबाबदारी देखील आहे इथून भविष्यातला कसा कार्यक्रम असेल आमचा इथून भविष्यामधला कार्यक्रम आमचा जे रुटीन कार्यक्रम आहे आम्हाला काय वेगळं करायची गरज नाही काय वेगळं म्हणजे आम्ही जे पहिल्यापासून लोकांमध्ये राहतो लोकांचे कामं करतो नगरपालिका म्हणजे काय असते नगरपालिकेला सुखसुविधा उपलब्ध देण्याचं करून देण्याचं लोकांना आडी अडचणीत मार्ग करून देण्याचं काम आहे नगरपालिका म्हणजे काय आपण का राज्यपाल झालो नाहीत की बाबा लो घरी बसूनच काम करायला आपण लोकांमध्ये जाणारे पहिलेही माणसं होतो आता आहेत माननीय लोकनेते प्रतापरावपाडी चिखलीकर साहेबाच्या माध्यमातून जे जे आम्ही आश्वासन दिलेले आहेत भविष्यकाळामध्ये ते ते आम्ही येत्या काळामध्ये पूर्ण करणार आहेत जे जे तुमचं स्ट्री सेंटर लाईट असेल तुमचं ड्रेनेजचं असेल लोहानगरपालिकेला शुद्ध पाणीपुरवठा असेल जे जे असतील आरोग्याविषयी असतील बचत गटाविषयी असतील जे आपल्याला द्यायचे आहेत आपण आश्वासन दिलेले आहेत ते आम्ही येत्या काळामध्ये पूर्ण करणार त्या माध्यमातून नक्कीच केंद्रित पाहायला गेलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हे पहिल्यांदाच सगळ्यात मोठा पक्ष म्हणून ठरला आहे कारण की तब्बल सत्तरच्या वर नगरसेवक निवडून आले आहेत पाच सहा नगराध्यक्ष नगर अध्यक्ष देखील निवडून आलेत एक काय वाटते एवढा जनप्रिसा जिल्ह्यामधले माननीय लोकनेते प्रतापराव पाटील चिखळेकर साहेबाची मेहनत त्यांचा जो दांडगा जनसंपर्क आहे त्या जोरावर त्यांनी पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीमय केले त्याच्यामुळं त्यांना ते एक आंघोळी आंघोळी पडलेलं आहे की बाबा आपल्याला पूर्ण जिल्हाभर फिरायचं आणि त्याच्यामुळे लोकायला घरी बसणाऱ्या नेत्याला आता लोक विचारणार नाही विचारण्यात चालीत लोकांमध्ये कोण काम करतो सहज उपलब्ध कोण होतो त्या लोकांच्या मागेच आजकाल लोक राहणार आहेत भविष्यकाळामध्ये आता ते नगरपालिका बा झाकी ही हे होती आम्ही स्थानीय जिल्हा परिषद आम्ही बाकी आहे त्याच्यामध्ये खूप काळ अजून मोठा पक्ष म्हणून आमचा राष्ट्रवादी पक्ष समोर येईल नक्कीच शरद पवार म्हणजे शहरापुरते देत नाही तर ग्रामीण भागामध्ये प्रचंड दांडगा संपर्क आहे ते पक्षाचे तालुकाध्यक्ष म्हणून देखील त्यावेळेस आता नगरपालिका झाके जिल्हा परिषद आधी बरेच काही बाकी आहे म्हणले एकंदर जिल्हा परिषद संदर्भात काय वाटते जिल्हा परिषद मध्ये आमचे लोहा कंदारमध्ये आम्ही जितकी शंभर टक्के आमच्या जागा पंचायत समिती आमच्या दोन्ही बी येणार आहेत हे ये तुम्हाला आज विश्वासानं सांगतो लोक आमचे आमदार साहेबात तेवढा संपर्क आहे तेवढा दानगा त्यांचा कार्यकर्त्या सो विश्वास आहे कार्यकर्त्या राफेलच्या ताकदी एवढ्या लिहिता कार्यकर्ते आमदार साहेबाकडे आहेत त्याच्यामुळं जसं कर्णाला ज्या पद्धतीनं त्यांचे सुवर्ण कुंडल काढल्याशिवाय त्याला कोणी हारू शकलं नाही त्याच पद्धतीनं चिखलीकर साहेबाकडे जो कार्यकर्त्याचा वर्ग आहे त्यांचं तो सुवर्ण कुंडल आहे त्याच्यामुळं त्यांना हरणे इतकं सोपं नाही त्याच्यामुळं बाकीचं काही विषय राहणार नाही कुठला नक्कीच भाऊ त्यासोबत आपण जर पाहिलं वेळेस बऱ्याच ठिकाणी दादा पंधरा पंधरा सत्ता असणाऱ्या सत्ता उलटून चितेगीर साहेबांनी पडले आहेत आणि धर्माबाद मध्ये सभा झाली मंत्री साहेब होती किंवा नगर परिषद सगळ्यात मोठं यश मिळू द्या आम्ही साहेबांना मंत्री मंत्री पण मिळेल शंभर टक्के साहेबांना येत्या काळामध्ये आता ते राज्याचे तटकरे सुनीलजी तटकरे साहेबांनी अध्यक्ष साहेबांनी आल्यावर लोह्याला सांगितलं लो होतं की येणाऱ्या काळामध्ये प्रतापरावांना नांदेड जिल्ह्याची नसून तर मराठवाड्याची नसून तर राज्याची जबाबदारी देण्यात येईल राज्याचं नेतृत्व देण्यात याचा अर्थ ते काळात त्यांना मंत्रिपद शंभर टक्के भेटणार आहे असे संकेत पार्टी पा, पक्षाने दिलेलेच आहेत नक्कीच प्रताप पाटील प्रत देखील मंत्रीपद देखील मिळालं असे देखील त्यांचं म्हणणं त्यासोबतच संपूर्ण लोहावासियांना काय आव्हान कराल काय सांगाल त्यांचे आमच्यावर आयुष्यभरासाठी इतकी उपकार आता राहिले माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्यांनी इतका मोठा विश्वास दाखविला आणि तीन हजार मतापेक्षा जास्त मताधिक्यांनी मला निवडून दिलं हे सगळ्यात मोठं मला आयुष्यभर न फिटणारं शहराचं माझ्यावर उपकार राहिलेत आणि त्यानिमित्तानं मी शहराला ज्या ज्या वेळेस आपल्याला म्हणजे आपल्या कामातून तर मी त्या त्यावेळेस शहराला मी पूर्ण माझ्या आयुष्य पुढचं आयुष्य माझं शहरासाठी राहील धन्यवाद हे होते नगराध्यक्ष शरद पाटील पवार सध्या आपण त्यांची निवडणूक विजय झाल्यानंतर देखील मुलाखत घेतली अगोदर देखील आपण मुलाखत घेतली होती एकंदरीत त्यासोबत आमच्यासोबत जगन पाटील कोरडे किशोरा पाटील ढेंबरे पांडुरंग पवार एकंदरीत संपूर्ण टीम आणि संपूर्ण त्यांचा हॉल सतत भरत आहे आपण जे हॉल बघत असतो हे हॉल दादा नगरात उपनगरशिवाय असताना नगरसेवक असताना अत्यंत बोलून राहायचा आणि या ठिकाणी आलेल्या माणसाचं प्रत्येकाचं काम होत होतं आणि आज त्या कामाचीच दखल म्हणून आज शेतकऱ्यांचा मुलगा सर्वसामान्यांचा मुलगा तीन तीन हजार म्हणजे अशी काही गोष्ट असते त्यांना देखील विजयाला आपल्याकडून देखील खूप